अरे बेल हे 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 घेतं गेली.
तर बघा, आम्ही माझ्या आत्याच्या घरी गेलो होतो. तर आत्याच्या घराच्या समोरचं वातावरण बघा किती छान आहे, हिरवं हिरवंगार निसतं. आणि कशासाठी गेलो होतो तर हे काय, मला औषध घेण्यासाठी गेलो होतो. आणि औषध कशाचं तर हे काय, ह्या मुळ्यांचं औषध आहे. तर ह्या मुळ्या ज्या आहेत ह्याच्या फक्त साली घ्यायच्यात. तर अखंड मुळ्या तुम्हाला नाही दाखवल्या मी की कशा काय मुळ्या आहेत ती. तर परतच्या वेळेस आणल्या ना तर नक्की दाखवल. तर ह्या बघा, ह्याच्या साली मी काढलेल्या आहेत. आणि जास्त काय जड नव्हतं या साली काढायला, खोबऱ्यासारखे एकदम एक ठोका टाकला ना की लगेच पटापटा साली निघत होत्या. मग मी काढल्या साली आणि स्वच्छ चांगल्या पहिल्या धुवून घेतल्या. का तर लय माती होती त्याला, मग मला धुवायलाच लागलं. हे काय इकडं म्हणलं बसूनच आपलं तुकडं तुकडं करावं, कारण मिक्सरमध्ये जास्त मोठं मोठं तुकडं नको टाकाय, म्हणून म्हणलं बारीक करून तुकडं घ्याव्यात. आणि आता हे ह्या जी साली आहेत का नाही, ह्या एकदम बारीक करायच्या मिक्सरमध्ये. आणि 3 दिवस ह्याचा लेप लावायचा आहे मला, केसापासून, डोक्याच्या केसापासून ती पायाच्या नखापर्यंत थोडी पण जागा ठेवायची नाही. आणि ह्या बघा हे लाकूड, हे लाकूड रोज सकाळ संध्याकाळ अर्धा प्याला उगळून प्यायचं. या लय कडू आहे लाकूड, पण काय करायचं आता, प्यायला तर लागलच. हाय सगळ्यांना. तर बघा, आज माझा दुसरा दिवस आहे औषध लावायचा. तर लावलं या डोक्याच्या केसापासून ती पायाच्या नखापर्यंत हे औषध लावायला लागतंय. जसं सांगितलंय तसं मी लावलेलं आहे औषध. आणि चेहऱ्यावरती अंगावरती असं दिसत नाही बरं का जास्त, का तर हे रीतीप्रमाणे औषध आहे. लावलं ना वाळलं ना की लगेच असं खाली पडून जातं या. आणि डोकं का मी बांधलंय तर डोक्यामध्ये वाळत नाही ना डोकं लवकर, औषध लावलं ना ते की वाळत नाही. आणि मग ते जसं जसं वाळल तसं तसं ती बारीक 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 भुसा जो आहे तो सगळ्या घरात पडतोय, सारखं झाडू मारायला लागतोय. म्हणून साठी मी डोकं बांधून ठेवलेलं आहे. घडीभर जरा पाणी जरा निथळलं की मग बाहेर जाऊन सगळं झटकायचं, लगेच निघतंय, खळक्याने निघतंय ते, काय चिटकत नाही काय नाही अंगाला. पण लावलं ना त्याच्यानंतर 2 तास असंच बसायला लागतंय ते औषध वाळसपर्यंत. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं या थोडक्यात की कसं काय लावलं या, सगळं काय सांगितलं या. पण ते औषध आणलं आणि त्या मुळ्या थोडक्यात मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत की त्या मुळ्या होत्या आणि त्या मुळ्यांची फक्त सालच फोडून फोडून सालं काढलेली इथं. जास्त काय तकलीफ झाली नाही ती सालं काढायला. साल म्हणजे एकदम ती खोबऱ्यासारखी साल होती आणि ते मिक्सरमध्ये बारीक वाटून असं लावायचं हे. तर त्यामुळे आणून धुतल्या. ते सगळं काय तुम्हाला व्हिडिओमध्ये मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तरी पण शुक्रवारी, गुरुवारी औषध आणलं ना, पहिल्यापासून मी सगळं दाखवल की कशा काय त्या मुळ्या आहेत. जर कुणाला वळखता आल्या त्या मुळ्या तर नक्की मला कमेंट करून सांगा. पण आता या शुक्रवारी दाखवेल, कारण ज्या वेळेस या मुळ्या आणल्या होत्या ना त्यावेळेस मला टाईमच नव्हता व्हिडिओ काढायला, का तर पाहुणी पण आली होती घरी, त्यामुळे मला टाईमच भेटला नाही. आणि त्या मुळ्या वाटायला जवळजवळ मला 12 वाजले, 1 तास लागला त्या मुळ्या वाटायला मला. मग 1 वाजता झालं ते, मग तिथून पुढं कधी व्हिडिओ काढू, म्हणजे पाहुणी आली त्यामुळं पण गडबड झाली. आणि खाण्याचं पण लय पथ्य आहे खाण्याचं. तर ह्या बघा, मी ह्या बघा, ह्या बघा नाचणीचं आणलेलं आहे दळून, काल 2 किलो आणलेलं आहे दळून. मी तर अजून काही कधी नाचणीची भाकर खाल्ली नाही, पण बघू आता कशी काय लागते ती. कधीच खाल्ली नाही बरं का, म्हणतात लाल होती ती भाकर. ज्या वेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस मला थोडंसं नॉर्मल आठवतं या, माझ्या आजींनी केलेली बरं का घरी आमच्या नाचणीची भाकर, पण ती लाल दिसल्यामुळं आम्ही काही खाल्लीच नाही, कारण ज्वारी ही बाजरी ही अजून चपात्या हे खाण्याची सवय, आणि अचानकच लाल भाकर जरा वेगळं वाटत होतं. पण लाल असल्यामुळं आम्हाला म्हणजे असं वाटलं की कशाची आहे काय माहिती, आम्ही लहान असल्यामुळं ते कळत पण एवढं नव्हतं. तर थोडंसं आठवतंय मला, जास्त काय आठवत नाही, पण बघितली होती पण खाल्ली नव्हती मी भाकर. तर लाल लाल भडक होती वाटतं त्याची भाकर, असं बीट बीट टाकून, कसं बीट टाकून जर काय चपाती बिपाती केली कशी लाल होती तशी होती या. तर मी तुम्हाला जर झाली माझ्यात कोण लवकर आणि काय दुसरं काम नसलं मला तर नक्की दाखवल, कारण व्हिडिओ काढायला पण मला टाइम पण नसतो या. टाइम म्हणजे घरातलं काम असतं या, अजून मला स्वतःला 2-3 तास माझं द्यायला लागतात, कारण हे औषध लावणं, अजून ते औषध उघडून उघडायला ते औषध अर्धा तास लागतोय मला, ते उघडून लावणं, उघडून पिणं, आणि लय कडू आहे ते औषध, त्या उघडायलाच लय त्याला आहे ना असं वाटायचं नाही काय नाही, मिक्सरमध्ये त्याला उघडायला लागत या, मग ते उघडायला पण लय टाइम लागतोय मला रोजचा, मग जास्तच टाइम जातोय माझा बरं का. आणि तुम्हाला कदाचित आता बंद झालंय बरं का, बंद म्हणजे हे बंद काय ते मिशन बंद झाले शेजारी, आमच्या शेजारी बांधकाम चाललं या, तर त्या मिशनीचा आवाज पण सारखा चालू असतोय, त्यामुळं काही व्हिडिओ म्हणजे मी काय बोलते ते तुम्हाला काहीच ऐका येणार नाही, म्हणून माझा व्हिडिओ पण बनवणं. आता हे औषध सुकसपर्यंत मला असंच बसायला लागत या, डोक्याचं काही लवकर सुकणार नाही, बाहेरच मला जरा गडीभर बसायला लागेल. तर चला मग बाय बाय, परत भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची.